City news, वसा जनसेवेचा.
गाडी अपघातामध्ये गाडी मालकावर गुन्हा दाखल न करण्यासाठी एका पोलीस हेड कॉन्स्टेबलने आधी 50, तडजोडी अंती 10 हजारांची लाचेची मागणी केल्याप्रकरणी त्याला अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने ताब्यात घेऊन MIDC Dasarkhed Malkapur police ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. सतीश रतन वैदकर, वयवर्ष 40, राहणार एकतानगर मलकापूर असे या लाचखोर पोलिसाचं नाव आहे. पोलिस हेड कॉन्स्टेबल सतीश वैदकर हा पोलीस स्टेशन दसरखेड MIDC Malkapur येथे कार्यरत आहे. तक्रारदार यांच्या वाहनाचा 17 सप्टेंबर रोजी मलकापूर ते मुक्ताईनगर रोडवर अपघात झाला होता. त्यामुळे या तक्रारदार गाडी मालकावर गुन्हा दाखल न करण्यासाठी 50 हजारांची मागणी करण्यात आल्याची तक्रार तक्रारकर्त्याने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिली होती. 27 सप्टेंबर रोजी लाच मागणी पडताळणी कार्यवाही आयोजित केली असता पोलीस हेड कॉन्स्टेबल सतीश वैदकर याने तक्रारदाराकडे 25,000 रुपयांची मागणी केली होती. तडजोडी अंती 10,000 रुपयांची मागणी करण्यात आली. सदर रक्कम तत्काळ घेऊन ये अशी ताकीद तक्रारदाराला देण्यात आली. दरम्यान 6 ऑक्टोबरच्या सापळा कार्यवाहीवेळी पोलीस हेड कॉन्स्टेबल सतीश वैदकर याला तक्रारदारावर संशय आल्याने त्याने लाच रक्कम स्वीकारली नाही. मात्र लाच मागितल्याप्रकरणी त्याच्याविरुद्ध दसरखेड MIDC police Thane Malkapur येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई अमरावती अँटी करप्शन ब्युरोचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाण्याचे सापळा अधिकारी भागोजी चोरमले, पोलीस उपअधीक्षक व पोलीस निरीक्षक रमेश पवार, विलास गुसिंगे व सापळा मदत पथकाने पार पाडली. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.